प्रत्येक व्यक्तीला कमी अधिक प्रमाणात ही चिंता असते किंवा हा विचार असतो की लोक माझ्याबद्दल काय विचार करतात, लोक माझ्याबद्दल काय चर्चा करतात, माझं समाजामध्ये स्टेटस काय आहे. आणि खास करून जेव्हा एखादी व्यक्ती आध्यात्मिक मार्गावर प्रगती करू इच्छिते, संतसंग करू लागते, सत्संगामध्ये येऊ लागते, भगवद्गीता भागवत समजून घेण्याचा प्रयत्न करू लागते, निष्ठेने नियमाने Harinam घेऊ लागते, तेव्हा अशा व्यक्तीबद्दल लोकांमध्ये एक वेगळी चर्चा असते. त्यामुळे Tukaram Maharaj आपल्याला या अभंगामध्ये मार्गदर्शन करत आहेत की समाजाकडे कोणत्या नजरेने पाहायचं किंवा त्याला किती महत्त्व द्यायचं, कोणत्या दृष्टीनं त्याच्याकडे पाहायचं, हे Tukaram Maharaj खूप सुंदर दाखले देऊन, खूप सुंदर उदाहरणं देऊन या अभंगामध्ये आपल्या सर्वांना मार्गदर्शन करत आहेत. आपल्या सर्वांचं स्वागत अभंग तुकोबांचे या आपल्या कार्यक्रमामध्ये. गेल्या एकोणीस भागामध्ये आपण अनेक सुंदर अभंगांची चर्चा केलेली आहे. आपण हे भाग पाहिले नसतील तर खाली डिस्क्रिप्शन कमेंट सेक्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्यावर आपल्याला सर्व अभंग पाहता येतील, सर्व भाग पाहता येतील. खाली WhatsApp कम्युनिटीची लिंक आहे, जिथे आपण जॉईन केलं तर आपल्याला आपल्या सर्व कार्यक्रमांची माहिती मिळेल. Marathi भगवद्गीता कोर्स आणि इतरही सर्व कार्यक्रम यावरती माहिती पाठवली जाते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ इतरांना नक्की पाठवा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या आजच्या भागामध्ये आपण दोन अभंग पाहणार आहोत. त्यातला पहिला मोठा अभंग आहे आणि दुसरा छोटा अभंग आहे. तर या पहिल्या अभंगामध्ये Tukaram Maharaj लिहितायत, ऐसा हा लौकिक कदा राखवेना पतित पावना देवराया. हे देवराया पांडुरंगा, हा जो लौकिक किंवा आजच्या भाषेमध्ये त्याला स्टेटस म्हणतात, आमचा समाजातला स्टेटस जो आहे तो कदा राखवेना, तो कदापि राख राखून ठेवणं किंवा त्याला अबाधित ठेवणं शक्य नाही आहे. कारण पुढे ते उदाहरण देतात का शक्य नाही आहे, कारण तुम्ही काहीही करा, लोक तुमच्याबद्दल, असे लोक नेहमी असतील जे तुमच्याबद्दल वाईट बोलतील, नावं ठेवतील, निगेटिव्ह बोलतील. तर Tukaram Maharaj पुढे खूप सुंदर उदाहरणं देत आहेत. ते लिहितात, ऐसा हा लौकिक कदा राखवेना पतित पावना देवराया, संसार करिता म्हणती हा दोषी, टाकिता आळसी पोटपोसा. <laughs> जर एखाद्याने नी नीटनेटका संसार केला, कर्तव्य बजावली, तर म्हणतात हा दोषी, हा फक्त संसारच करतोय, हा काही परमार्थामध्ये ह्याला रुची नाही आहे. आणि टाकिता आळसी पोटपोसा, आणि एखादा परमार्थाला लागला, त्याने संसार थोडा आवरता घेतला तर त्याला म्हणतात हा आळशी. किंवा एखाद्याने संसार टाकला भगवत भक्तीसाठी, प्रचारासाठी, आध्यात्मिक मार्गात उन्नतीसाठी त्याने संसारामध्ये सहभाग नाही घेतला तर त्याला म्हणतात हा आळशी आहे, हा संसार करत नाही, हा पोटपोसा आहे, हा भिक्षा मागून पोट भरतो, असं लोक नावं ठेवतात. पुढं ते लिहितात, आचार करिता म्हणती हा पसारा. जर एखादा शास्त्रांमधील विधिनियमांनुसार आचार करू लागला, सर्व नियम पाळू लागला तर म्हणतात हा पसारा आहे, ह्याची काय गरज आहे, एवढं सगळं दांभिकता आहे, एवढं सगळं करायची काहीही गरज नाही. आणि न करिता नरा निंदिताती. आणि जर एखाद्याने नाही पालन केले शास्त्रातील विधी नियम सर्व तर त्याचा निंदा करतात, त्याला नावं ठेवतात, काय ह्याला ह्याला काहीही धर्मशास्त्रांशी घेणं घेणं नाही आहे, हा काहीही पालन करत नाही आहे. संत संग करिता म्हणती हा उपदेशी. संत संग करून शास्त्र अध्ययन करायचा, समजून घेण्याचा प्रयत्न केला तर म्हणतात हा फार उपदेश द्यायला लागला, आता फार शिकला शास्त्र, आता आम्हाला उपदेश करणारा हा कोण. येरा जर नाही केली संतसंग, जर नाही शास्त्र अध्ययन केलं, भगवद्गीता भागवत ग्रंथ समजून घेण्याचा प्रयत्न नाही केला तर अभाग्यासी ज्ञान नाही. हा अभागी करंटा, ह्याला काही बुद्धी नाही, ह्याला काही ज्ञान कधी होणार नाही, हा कधी संतसंग करत नाही. म्हणजे केलं तरी नावं ठेवतील, नाही केलं तरी लोक नावं ठेवतील. पुढे Tukaram Maharaj लिहितात, धन नाही त्यासी ठाईचा करंटा. ज्याच्याकडे धन नाही आहे त्याला काय म्हणतील, ठाईचा करंटा. हा जन्म दरिद्री, कपाळ करंटा, ह्याच्या भाग्यामध्ये काही धन नाही आणि हा काही करतही नाही, ह्याला कधी धन मिळणारही नाही. आणि समर्थासी, जो समर्थ आहे, कर्तव्य करून खूप सारा पुरुषार्थ करून धन कमवतो, त्याला म्हणतात ताठ ताठा करिता ते. त्याला म्हणतात की हा खूप आता मस्तवाल झालेला आहे किंवा हा खूप गर्विष्ठ झालेला आहे, ह्याला खूप गर्व चढलेला आहे एवढं धन कमवल्यामुळे. म्हणजे समर्थ होऊन धन कमवलं तरी नावं ठेवतात आणि ज्याला धन नाही आहे त्यालाही करंटा म्हणून त्यालाही नावं ठेवतात. बहु बोलो जाता म्हणती हा वाचाळ. खूप बोलायचा प्रयत्न केला, खूप जास्त बडबड केली तर म्हणतात हा वाचाळ आहे, ह्याला काही अक्कल नाही, नुसती बडबड करत असतो. न बोलता सकळ म्हणती गर्वी. आणि बोललं नाही, गप्प राहिलो तर म्हणते हा किती गर्विष्ठ आहे, हा बोलतही नाही, स्वतःला खूप शहाणा समजतो, चार लोकात नीट बोलत नाही. भेटीसी न वजता म्हणती हा निष्ठुर. लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना, परिचयातील लोकांना भेटायला नाही गेलं नियमितपणे तर म्हणतात हा निष्ठुर आहे, ह्याला काही देणं घेणं नाही लोकांशी, भेटायलाही येत नाही. आणि येता जाता घर बुडविले. आणि जर जाऊ लागलो त्यांच्या घरी, येऊन जाऊन करू लागलो तर म्हणतायत एवढ्या वेळा आमच्या घरी येतो, आमचं घर बुडवलं ह्यानी, एवढा खर्च याच्यासाठी झालेला आहे, सारखा येतो, खाऊन जातो, काहीतरी मागतो, बोलतो, ह्याने आमचं घर बुडवलेलं आहे. हे संबंध ठेवले तर घर बुडवलं, नाही ठेवले तर हा निष्ठूर. लग्न करू जाता म्हणती हा मातला. <laughs> एखादा लग्नाला उभारला तर म्हणतात हा मस्तवाल माजलेला आहे, मातलेला आहे, लग्नाला उभा राहिला. न करिता झाला नपुंसक. आणि नाही केलं एखाद्याने लग्न तर त्याला म्हणतात हा नपुंसक आहे. अशा पद्धतीने पुढे ते लिहितात, निपुत्रिका म्हणती पहा हो चांडाळ. एखाद्याला पुत्र कन्या नाही झाले तर त्याला म्हणतात हा चांडाळ पहा.
पातकाचे मूळ पोरवडा. आणि एखाद्याला जास्त मुलं झाली तर हा पोरवडा बघा पातकाचं मूळ आहे, किती पापी माणूस आहे, ह्याला एवढी मुलं आहे, तीन मुलं आहे, चार मुलं आहे, पाच मुलं आहे. मूल झालं तरी नावं ठेवतात, नाही झालं तरी नावं ठेवतात. पुढे Tukaram Maharaj खूप ग्राफिक एक्झाम्पल देत आहेत. ते म्हणतायत, लोक जैसा ओक धरिता धरवेना. <clears throat> लोक हे ओक ओकारीप्रमाणे आहे, कोणीही ओकारी थांबवू शकत नाही. जर ओकारीची उबळ येत असेल तर त्याला थांबवता येत नाही. त्यामुळे लोकांचं बोलणं हे ओकारीप्रमाणे आहे, त्याला तुम्ही थांबवू शकत नाही. लोक जैसा ओक धरिता धरवेना, अभक्ता जिरेना संतसंग. हे सर्व उदाहरणं दिली आहेत. त्याचप्रमाणे एका अभक्तास, ज्याला भगवत भक्तीची अध्यात्माची किंमत नाही, त्याला जिरेना संतसंग, त्याला तुम्ही संतसंग केलेला जिरत नाही, पचत नाही, बघवत नाही, समजत नाही, उमजत नाही. कारण त्याला त्याचं महत्त्व माहिती नाही आहे, त्याला अध्यात्माचं महत्त्व माहिती नाही आहे, त्यामुळे त्याला तुम्ही संतसंग केलेला जिरत नाही. तुका म्हणे आता ऐकावे वचन, आता मी एक उपदेश देतोय तो ऐका. त्यजुनिया जन Bhakti करा, त्याचा त्याग करा, ह्या लोकांच्या बोलण्याचा त्याग करा. त्यजुनिया जन म्हणजे त्यांना सोडून द्यायचं नाही, पण त्यांच्याद्वारे आपण किती प्रभावित होतोय, लोक काय बोलतायत ह्याची आपण किती पर्वा करतोय. कारण काहीही करा, लोक नावं ठेवणार आहेत, हे Tukaram Maharaj इथं सांगत आहेत. त्यामुळे ह्या जनांची किंवा लोकांची, खास करून जे आध्यात्मिक मार्गात रुची घेत नाही, ज्यांना आध्यात्मिक मार्गाचं ज्ञान नाही आहे, जे दुर्भागी आहेत, जे या मनुष्य किंवा या भौतिक शरीराला सर्वस्वी समजतात, त्यांना आध्यात्मिक जीवनाबद्दल जाणीव नाही आहे किंवा अज्ञानात आहेत, खास करून अशा लोकांनी आपल्याबद्दल, असे लोक आपल्याबद्दल काय बोलतायत याचा जास्त विचार नाही केला पाहिजे. त्यजून या जन Bhakti करा, तुम्ही Bhakti करा, कारण तुम्हाला भक्तीची किंमत समजलेली आहे. तुम्हाला समजलेलं आहे की भौतिक जगत नश्वर आहे, भगवंतांचं प्रेम शाश्वत आहे, भगवंतांशी असलेला संबंध शाश्वत आहे. हे ज्ञान तुम्हाला आहे, तुम्ही त्यांच्याहून जाणते आहात. त्यामुळे तुम्ही मॅच्युअरली वागलं पाहिजे, तुम्ही परिपक्वतेने वागून त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे, हे Tukaram Maharaj सांगत आहेत. आणि पुढे एका अभंगात ते सांगतात की ह्या लोकांना ह्या अध्यात्माची, संतसंगाची, भक्तीची किंमत नाही आहे, कारण ते अज्ञानामध्ये आहेत. ते पुढे उदाहरण देऊन सांगतात, सोनियाचे ताट क्षीरीने भरिले, भक्षावया दिले श्वाना लागी. सोन्याच्या ताटामध्ये छान खीर बनवून ती कुत्र्याला खाऊ घातली तर त्याला त्याची किंमत नाही आहे त्या कुत्र्याला. मुक्ता फळहार खरासी घातला, मोत्यांचा हार एखाद्या गाढवाला घातला तर त्या गाढवाला त्या हाराची किंमत नाही आहे. कस्तुरी सुकराला चोजविली, एखाद्या डुकराला जे गटारीमध्ये लोळतंय त्याला कस्तुरीचा गंध जर चोजवला, त्याला वास घेण्यासाठी दिला तर त्यालाही त्याची किंमत नाही आहे.
वेदपरायण बधिरा सांगे ज्ञान, तयाची ते खूण काय जाणे. एखादा वेदपरायण व्यक्ती बधीर व्यक्तीला, ज्याला ऐकू येत नाही, त्याला वेदातील मंत्र उच्चारण करून दाखवत असेल तर त्याला काय समजणार आहेत ते मंत्र, त्याला काय ऐकू येणार आहे? जसं या कुत्र्याला, गाढवाला, डुकराला त्या किमती वस्तूंची किंमत नाही आहे, तसंच एका बधीर व्यक्तीला वेद समजणार नाहीत. त्याचप्रमाणे तुका म्हणे ज्याचे तोची एक जाणे. जोपर्यंत त्या व्यक्तीची पात्रता नाही आहे, त्याची चेतना वृद्धिंगत होत नाही, भक्तीचे महिमान साधू जाणे. जो साधू आहे, भगवत भक्त आहे. साधू याचा अर्थ भगवे कपडे घातलेला किंवा ज्याने घराचा त्याग केलेला आहे किंवा जो हिमालयात राहतो या अर्थाने नाही. साधू म्हणजे भगवत भक्त, जो आध्यात्मिक मार्गामध्ये प्रगती करू इच्छितो. तो स्त्री असो, पुरुष असो, वृद्ध असो, अबाल बालक असो, कोणीही असो, पण जर त्याला भगवत भक्तीची किंमत समजली असेल, भगवंतांप्रती सेवा करण्याची वृत्ती त्याच्यामध्ये जागृत झाली असेल, भगवंतांचं नाव तो घेत असेल, भगवंतांची सेवा करत असेल, भगवंतांचे जे ग्रंथ आहेत भगवद्गीता, भागवत महापुराण आणि इतरही वैदिक ग्रंथ हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत असेल, संतसंग करत असेल, आध्यात्मिक प्रश्न विचारत असेल, विचारणा करत असेल, जिज्ञासा करत असेल, तो व्यक्ती साधू आहे. तर अशा व्यक्तीला भक्तीचे महिमान माहीत आहे. बाकीच्यांना ही भक्ती समजणार नाही. Vitthal ची भक्ती, भगवान श्रीकृष्णांची भक्ती ही भौतिक जगतात आसक्त असणाऱ्या, अज्ञानात जीवन जगणाऱ्या, स्वतःला शरीर समजणाऱ्या, या नश्वर अस्तित्वाला सर्वस्व समजणाऱ्या या कमी बुद्धीच्या जनांना, लोकांना हे ज्ञान समजणार नाही. त्यामुळे ते काय म्हणतायत याचा खूप जास्त विचार न करता Tukaram Maharaj म्हणतायत की त्यजूनिया जन भक्ती करा. आणि याहूनही पुढे महत्त्वाची गोष्ट आहे की त्यांनाही हे ज्ञान द्या. फक्त त्यांचा त्याग नका करू किंवा त्यांना दूर नका लोटू. जेवढं आपल्या परीने शक्य आहे, जेवढं आपल्याला समजले तेवढं त्यांनाही समजवण्याचा प्रयत्न करा. कारण हे सुद्धा एका साधूचं लक्षण आहे. जसं Tukaram Maharaj अनेक अभंगांमध्ये म्हणतात की आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी. आम्ही ह्याच्यासाठीच आलेलो आहे की बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया, जे ऋषींनी सांगितलेलं ज्ञान आहे शास्त्रांमधलं ते वर्तवून दाखवण्यासाठी, त्याचा प्रचार करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. त्यामुळे साधू हाही आहे जो ह्या लोकविचाराचा खूप जास्त विचार करत नाही आणि जो चांगला विचार, योग्य संकल्पना, शास्त्रांचं ज्ञान हे लोकांना देण्याचा प्रयत्न करतो, तोही साधू आहे, हे Tukaram Maharaj आपल्याला सांगत आहेत. त्यामुळे हा लौकिक, हा स्टेटस याचा खूप जास्त विचार न करता भगवंतांच्या मनामध्ये आपला स्टेटस काय आहे, भगवंतांची आपल्याप्रती दृष्टी काय आहे ती महत्त्वाची आहे. या लोकांची दृष्टी आपल्याप्रती काय आहे ती फार महत्त्वाची नाही आहे. त्यामुळे भक्ती करा, स्टेटसचा, लौकिकाचा खूप विचार करू नका तो, कारण काहीही केलं तरी तो राखणं शक्य नाही, हे Tukaram Maharaj या अभंगामध्ये आपल्याला सांगत आहेत.
हरे Krishna. आपल्या सर्वांचे खूप धन्यवाद. खाली WhatsApp कम्युनिटीची लिंक आहे, इतर सर्व भागांची लिंक आहे, प्लेलिस्टची लिंक आहे, ते नक्की पहा. इतरही कार्यक्रमांची माहिती खाली देण्यात आलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप धन्यवाद. हरे Krishna, Ram Krishna Hari. श्री श्री Rukmini Vitthal भगवान की जय. जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री Tukaram Maharaj की जय.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Hare Ram.